नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. मी ऑनलाईन एक ड्रेस ऑर्डर केला होता आणि तो आलेला आहे, तर मी तुमच्यासमोर याचं अनबॉक्सिंग करणार आहे. अगदी कोणीही घेऊ शकेल असा अफोर्डेबल हा ड्रेस आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तुम्हाला हवं तर तुम्ही तिथून घेऊ शकता. आणि हे पहा, ब्ल्यू कलर आहे. तर आता हा ड्रेस मी ओपन करते. कलर तर जसा मी पाहिला होता तसाच आलेला आहे. हे पहा, हा आहे ड्रेस, ब्ल्यू कलर आहे. अशी ते कॉलर दिलेली आहे आणि पुढे असे असे डायमंडचे बटन्स आहेत. मागेही असा नेक आहे आणि इथेही बटन्स आहेत दिलेले. तर ओव्हरऑल लुक असा आहे. जीन्सवरती किंवा पलाझोवरती तुम्ही हे वेअर करू शकता. नॉट दिली आहे बांधायला. तर आता हा ड्रेस मी घालून तुम्हाला दाखवते की कसा वाटतोय. डबल एक्सेल साईज मी घेतलेली आहे माझ्यासाठी आणि सगळ्या साईज अवेलेबल होत्या. कपडा पण ठीक आहे, जसं शिफॉन मटेरियल असतं ना, साडी वगैरे असते त्या टाईपचा आहे. आणि कलर जसा मी पाहिला होता ना फोटो येतो त्याच्यात, अगदी तसा परफेक्ट आलेला आहे. नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि प्राईसच्या मानाने तर खूपच छान आहे. तर आता मी हा वेअर करते. तर हे पहा, मी ड्रेस वेअर केलेला आहे आणि फर्स्ट टाइम ऑनलाईन मागवलेला एखादा ड्रेस मला अगदी परफेक्ट आलेला आहे. तुम्ही पाहू शकता नेक पण अगदी व्यवस्थित बसलेला आहे आणि एकदम परफेक्ट साईजमध्ये मला झालेला आहे ड्रेस. तर मी तुम्हाला एकदा पूर्ण लुक दाखवते कसं दिसतंय.
I could just die any minute. Going for a ride down the side, P C H, country limit. I don't need a guide, follow lights, take me where I wanna visit. Are you alive? Or just breathing? 'Cause I've been living life right like I could.
तर हा ड्रेस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, अगदी अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला हा भेटेल, तर तिथे जाऊन तुम्ही हा परचेस करू शकता. आणि तुम्हाला कसा वाटला घेतल्यानंतर तेही मला कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर.